ॐ नमो भगवते वासुदेवाय. सूत म्हणती शौनकास, उच्चवर्णातील माता कनिष्ठ कुळातील पिता ऐशा विलोम जाती मधला जन्म आहे आमुचा. महापुरुषांशी संवाद करता कनिष्ठ कुळात जन्मल्याची मनोव्यथा तत्काळ नष्ट होता जन्म आमुचा सफल झाला. ते महापुरुष घेती ज्यांचे नाव ते भगवंत महापुरुषांचे एकमात्र आश्रयस्थान. त्या भगवंताचे अनंत हे नाम, कारण ते गुणशक्तीसह अनंत. या अनंत गुणांशी समानता कोणी करू शकेल ऐसी नाही शक्यता. तेव्हा भगवंताहून अधिक गुणवान असण्याची शक्यता मुळीच नाही. भगवंताच्या गुणांची महत्ता या उदाहरणाने पटते विशेषता. ते तुम्हास सांगतो आता, लक्षपूर्वक जाणावे. एतावतालं ननु सूचितेन गुणैरसाम्यानतिशायनस्य हित्वेतरान् प्रार्थयतो विभूतिर्यस्याङ्घ्रिरेणुं जुषते न भिप्सोः. ज्या लक्ष्मीच्या प्राप्तीस्तव प्रार्थना करीती ब्रह्मादी सर्वदेव, तीच लक्ष्मी भगवत चरणी ठेवी भाव सेवा करण्या भगवंताची. ब्रह्मदेवाने पाणी आणले, ज्यानी भगवंताचे चरण धुतले ते भगवंताच्या नखातून निघाले अन गंगेच्या रूपात वाहू लागले. याच पाण्याच्या आगमनाने महादेवासह सर्व जग नटते पावित्र्याने. ऐसे असता भगवान या नावाने श्रीकृष्णाशिवाय कोण पात्र असे. श्रीकृष्णाच्या प्रेमाची प्राप्ती करणे, शरीर घराची आसक्ती सोडणे, कोणालाही कष्ट न देता शांती अनुभवणे, हाच धर्म परमहंसाश्रमाचा. अहो शौनकादी ऋषी, आपण सूर्यासमान तेजस्वी. उत्तरे दिली आपुल्या प्रश्नास मी माझ्या कुवतीनुसार. जैसे पक्षी आपापल्या शक्तीनुसार आकाशात करतात विहार, तैसे बुद्धिमान लोक आपुल्या बुद्धीनुसार श्रीकृष्ण लीला वर्णितात. राजा परीक्षिताला मिळालेल्या ब्रह्मशापाची कथा. शिकारीसाठी एकदा राजा परीक्षित धावला पशु मागे वनात. थकवा आला असता धावत भूक तहान लागली. जवळ कुठेही नवते जलाशय, होण्या क्षुधा तृष्णा शांतीची सोय. शोधू लागला आश्रय, दिसला एक आश्रम.
तहानेने व्याकुळ परीक्षित पाणी मिळेल ही आशा करीत गेला त्या आश्रमात. एका मुनीस तेथे पाहिले, बसले होते ध्यानस्थ शमीक मुनी, डोळे आपुले बंद करूनी शांत चित्ताने आसनावर बैसूनी झाले होते समाधिस्थ. इंद्रिये प्राण बुद्धी व मन यास बाह्य जगापासून निवृत्त करून जागृती सुषुप्ती व स्वप्न या पलीकडची तुरीय अवस्था त्यांची. विस्कटलेल्या जटानी कृष्णमृगाजिनानी शरीर गेले होते झाकूनी निर्विकार ब्रह्मरूप स्थिर अवस्थेत. तहानेने अत्यंत व्याकुळ झाल्याने पाणी मागितले मुनींना परीक्षिताने. ध्यानमग्नता मुनींची बिघडेल त्याने ऐसे भान न उरले परीक्षिताला. राजास वाटले खोटे मुनींचे ध्यान, ढोंगीपणे डोळे घेतले मिटून, दुर्लक्ष करीती जाणून बुजून, खरे तर ईश्वर ध्यानात होते गढून. चक्रवर्ती सम्राट राजा परीक्षित वाटले त्यांना होईल स्वागत, कोणी नाही म्हटले व्हावे आसनस्थ, ऐसा पहिलाच प्रसंग राजाचा. राजा व्याकुळ भूक तहानेन पाणी मिळाले नाही म्हणून ईर्ष्या क्रोध त्या मुनीविषयी होऊन परतले रानात. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना कामना ना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. असे रामदास स्वामी का मनाला समजून सांगत आहेत? कारण स्वतः श्रीकृष्णच अर्जुनाला म्हणतात, ध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषोपजायते, संगात् संजायते काम, कामात् क्रोधोऽभिजायते, क्रोधात् भवति सम्मोह, सम्मोहात् स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशो, बुद्धिनाशात् प्रणश्यति. माऊली म्हणतात, म्हणोनी ऐके अर्जुना, जैसा विस्फुलिंग लागे इंधना, मग तो प्रौढ जालिया त्रिभुवना पुरोशके. तैसे विषयांचे ध्यान जरी विपाये वाहे मन, तरी येसणे हे पतन गिवसीत पावे.
लहान ठिणगी जरी लाकडावर पडली तरी मोठा अग्नी प्रज्वलित होतो आणि तो त्रिभुवनाला जाण्यासाठीही पुरतो. तसेच मनाकडे नकळतपणे देखील थोडेसे विषयचिंतन घडले तरी खूप मोठे पतन त्याला शोधित येते. असेच पतन चक्रवर्ती सम्राट पांडवांच्या कुळातील सर्व शक्तिमान, बुद्धिमान, विवेकशील अशा परीक्षित महाराजांकडे चालत आले. कारण एका क्षणासाठी का होईना त्यांनी विषय चिंतन केले. नंतर त्यांनी या परिस्थितीचे सोनेच केले, परंतु त्या क्षणासाठी त्यांची बुद्धी फिरली आणि जाताना क्रोधविवश होऊन धनुष्याच्या टोकावर मृत सर्प उचलून शमिक मुनीच्या गळ्यात अडकवून राजधानीकडे निघून गेले. शमिक मुनींचा तेजस्वी पुत्र शृंगी खेळत होता ऋषिकुमारासोबत. कळले जेव्हा पिता झाले अपमानित, क्रोधाने राजावर ओरडला. शृंगी परीक्षितास म्हणाला, उष्टे अन्न खाणाऱ्या कावळ्या समान अन्याय करीत मस्तवाल होऊन कुत्र्या समान ब्राह्मणाचे दास असून स्वामीचा तिरस्कार करीती. ऐसे क्षत्रिय राजे माजले फार, करीती ब्राह्मणाचा तिरस्कार. शासन देण्यास असती पात्र, नरपती जरी स्वतःस म्हणवती. ब्राह्मणांनी क्षत्रियांना द्वारपाल बनवून दारावर उभे केले करण्या रक्षण. घरात घुसून खाणे अन्न ऐसा अधिकार त्यांचा कदापि नाही. परमधामास गेले श्रीकृष्ण, ते अधर्म्यास करीत होते शासन. आता मर्यादेचे करी जो उल्लंघन, त्यास शासन मी करी. क्रोधाने भान विसरलेले शृंगी ऋषी पुढे परीक्षित महाराजांना काय शाप देतात हे पुढील भागात. हरि ओम तत्सत.